हा दुसरा वर्ष आहे. साधारणतः चारशे मुलं आहेत. पायी येणारी मुली थोडीशी आहेत, पण चारशे मुलं आहेत. आणि गौतम कुठल्या प्रकारच्या आमच्या कुठल्या मुलाकडे पैसे कुठले काही घेतलेले नाहीत आपण.
संपूर्ण सेवा विनामूल्य
सर्व विनामूल्य असल्यामुळे विनामूल्य सर्व सेवा आहे. ते सा साक्ष आपले उपाध्यक्ष आपले गौतम पाटील यांचं एकदम मोला सहकार्य और विश्वास गायकर, बाला कुमाली, निलेश वारगडे पण आमचे सर्व कुटुंबदार यांचं सब मोला सहकार्य आहे.
सहकार्य,
रवींद्र, काय सांगाल, अ, काय उद्देश आहे पालखी सोहळ्याचा?
त्यामुळे ही
आपण अ, उद्देश काय आपल्या पालखी सोहळ्याचा?
सर्व म भक्तांना आईचं दर्शन व्हावा हेच उद्देश महत्त्वाचा आहे.
अ, म्हणजे मा- मातेकडे काय प्रार्थना करणार आपण? तीन दिवस पालखी पदयात्रा आहे, मातेकडे काय प्रार्थना करणार?
सर्व सुख सामाजिक व्यवस्थित व्हावं,
हो आणि पालखीला कुठलं विघ्न नाही हो.
पालखीला कुठल्या प्रकारचे विघ्न नाही हो हे महत्त्वाचं.
पालखी पदयात्रा देणार असाल?
आमचे काँग्रेसचे पडघा शहर अध्यक्ष विनोदजी भांगरे यांच्या संकल्पनेतून या पालखी सोहळ्याचं नियोजन आयोजन सर्व प्रकारे यांनी केलेले आहे. त्यांना आम्ही फक्त एक खारीचा वाटा म्हणून एक सहकार्य करत आहोत आणि ही पालखी सर्व एकविरा भक्तांसाठी विनामूल्य आहे. त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारचे फक्त एकच आहे का कुठल्याही प्रकारचे गालबोट या पालखीला न लागो ही आई एकविरा चरणी प्रार्थना करतो. आणि या पालखीला सक्सेस करण्यासाठी आमचे भाऊजी गौतमजी पाटील साहेब आणि निलेश वारगडे आणि भांगरे सर्व कुटुंब, विश्वासजी गायकर आणि इतर आमचे जे सहकारी आहेत त्यांनी खूप मोलाचे सहकार्य केलेले आहे आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केले त्यांचे आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या पालखीला कुठल्या प्रकारचे विघ्न लागू नये या आई एकविरा चरणी प्रार्थना करतो.
Speed news Bharat.